नमस्कार, your recipe book मी smita तुम्हा सर्वांचे खूप स्वागत करते. पावसाळा सुरू झाला की मक्याची कणसं बाजारात येतात. ही कणसं बघितली की या कणसांपासून वेगवेगळे चटपटीत पदार्थ खावेसे वाटतात. आज आपण या मक्याच्या कणसांपासून छान अशी एक चटपटीत रेसिपी बनवतोय. मला माहित आहे ही रेसिपी तुम्हाला माहीत असणार, त्यामुळे शिकवणार अजिबात नाहीये. तर आज आपण स्वीट कॉर्नचा चाट बनवतोय. तर हा कॉर्न चाट मी कसा बनवते हे तुमच्यासोबत शेअर करते. तुम्ही सुद्धा याच पद्धतीने बनवता की वेगळी काही पद्धत वापरता, मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर सुरुवात करूया. तर यासाठी काय काय साहित्य घेतले ते एकदा दाखवते. तर इथं मी स्वीट कॉर्न घेतलेले आहेत एक कप.
वजनाने म्हणाल तर कणसं सोलून दाण्यांचं वजन फक्त दीडशे ग्रॅम आहे.
यासाठी आपल्याला लागेल एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चौकोनी असा चिरून घेतलेला आहे. याचसोबत एक मध्यम आकाराचा टोमॅटो, त्याचे सुद्धा असे चौकोनी तुकडे केलेत, बिया मी काढून घेतलेले आहेत. बारीक चिरलेली एक हिरवी मिरची, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, याऐवजी तुम्ही काश्मीरी मिरची पावडर वापरली तरी पण चालेल. अर्धा चमचा चाट मसाला, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ लागेल आणि अर्धा टीस्पून आपल्याला लिंबाचा रस, वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. साहित्य काय काय घेतलं ते पाहिलं. आता हे कॉर्न आपण उकडून घेऊयात. तर इथे एका भांड्यामध्ये मी पाणी घेतले, साधारण इथं दीड ते दोन कप मी पाणी घेतले. पाणी कितीही घेतलं तरी पण चालेल. आता यामध्ये हे कॉर्न घालू. यामध्ये घालूयात अर्धा टीस्पून मीठ. याला एकदा मिसळून घ्यायचं आहे आणि हे कॉर्न आपल्याला चांगले शिजवून घ्यायचे आहे. तर इथं तुम्ही बघू शकता कॉर्न जसे शिजले जातील ना तसे वरती येताना तुम्हाला दिसत असतील. याला एकदा हलवून घेऊयात. तर संपूर्ण कॉर्न असे थोडेसे वरती तरवून आले की यामध्ये घालायचे आपल्याला पाव चमचा हळद. हळद आधीच नाही घालायची, नाहीतर मग पाणी ना खूप लालसर होतं आणि कॉर्नचा रंगसुद्धा बदलतो. हळद घातल्यानंतर एकदा मिसळून घ्यायचं आहे आणि फक्त अर्धा मिनिट याला एक चांगली उकळी काढूयात. तर हे पहा, पाण्याला पुन्हा उकळी आली, कॉर्न सगळे वरती तरवून आलेले आहेत, शिजलेले आहेत व्यवस्थित आणि रंगसुद्धा खूप सुंदर आलाय. पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस बंद केलाय. आता हे कॉर्न आपण एका गाळणीतून गाळून घेऊयात. हे गाळून घेतल्यानंतर ही गाळण आपल्याला एक दोन मिनिटं अशीच ठेवून द्यायची आहे, म्हणजे कॉर्नमध्ये जे काही पाणी उरलं असेल तर ते सुद्धा सगळं निथळून जाईल. आणि खालचं जे पाणी आहे ते फेकून देऊ नका, तुम्ही हवं तर भाजी आमटीमध्ये सुद्धा त्याला वापरू शकता. तर आता एक दोन मिनिटं याला पाणी नितळेपर्यंत असंच ठेवून देऊयात. कॉर्नमधलं सगळं पाणी निथळून गेलेलं आहे. आता कॉर्न चाट करूयात. तर त्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये सगळे कॉर्न घ्यायचे आहेत आपल्याला. आपलं सगळं पाणी निथळून घेतले, पण कॉर्न अजूनही गरमच आहे. गरम असतानाच यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा लाल तिखट,
यानंतर घालायचे थोडंसं मीठ. कॉर्न शिजवताना सुद्धा आपण मीठ घातलं होतं, पण ते मीठ पाण्यासोबत बरंचसं वाहून जातं, त्यामुळे आता अगदी थोडंसं मीठ इथे घालायचं.
अर्धा चमचा चाट मसाला, बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि सगळं हे एकदा टॉस करून घ्यायचं.
तिखट, मीठ, हळद सगळं कॉर्नला लागलं गेलं. आता यामध्ये घालूयात बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेला टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा चमचा लिंबाचा रस आणि पुन्हा एकदा टॉस करून घ्यायचं.
तर हे पहा, पुन्हा एकदा मी याला छान टॉस करून घेतलं. आता पटकन याला सर्व करूयात. प्लेटमध्ये सर्व केल्यानंतर वरून पुन्हा थोडीशी कोथिंबीर घालायची.
तयार झाला आपला स्वीट कॉर्नचा चटपटीत असा चाट. ही रेसिपी तुम्हाला आवडली का? तुम्ही सुद्धा याच पद्धतीने करता का? मला कमेंट्स करून नक्की कळवा. या चटपटीत रेसिपी सोबत निरोप घेऊयात आणि पुन्हा भेटूयात लवकरच अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोवर धन्यवाद.